Hi, good morning. <clears throat> माझ्या एक आताच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. काय झालं? बस बस तिथं. हिची मस्ती बघा किती आहे माझ्या मुलीची. छोटी मुलगी आहे, साडे दीड वर्षाची आहे. तर व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे असं आहे की खूप वाईट वाईट कमेंट यायला लागल्यात. जे व्हिडिओ माझे बघून वाईट वाईट कमेंट यायला लागल्यात. ए गप का, अशी आहे, तशी आहे, तशी आहे. चांगलं झालं तरी लोकं हसतात आणि वाईट झालं तरी लोकं हसतात, बरं का. चांगलं झालं तरी लोकं नावच ठेवतात आणि वाईट झालं तरी लोकं नावच ठेवतात. ही बसू देत नाही ना. उठ बाळा, ते ते घे, ते घे, ते घे, दे. घे, चल जायचं आहे आपल्याला. बघा बॅग भ घेतली आहे, निघाले बाहेर, कारण की आता टायमिंग झालं आहे. एक बॅग ठेवून देते इथं. ते बेल्ट घे ना, इथेच राहील. दुसऱ्या लग्नाची तर गरज नाही मला, माझी मुलं आहेत, समजलं काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे मला समजतं ना तुमच्या नजरेत ते मी नाही आहे काय. वाईट लोकांनी वाईट लोकांसाठी आहे हे फक्त माझं. तर नीट स्वतःच्या तुमच्या घरच्यांना पण असंच तुम्ही बोलता का? वेळ प्रत्येकावर येत असते. आज माझ्यावर आली, कदाचित तुमच्यावर येईल, देव करो येऊ नये. उद्या मुलं आहेत, लेकरं बाळं आहेत, सगळं आहेत, कुणावर कधी वेळ सांगता येत नाही काय. तर एखाद्या लेडीजला जर तुम्हाला इज्जत देत नाही देता येत नसेल, एखाद्या लेडीजचा आदर करता येत नसेल, तर तिला चुकीचं समजू नका, समजलं ना. जे काय करते ना ते तिच्या लेकरांसाठी करते, ते वाईट तर काय करत नाही ना मी, वाईट तर नाही करत. किंवा माझ्या लेकरांना तुमच्या कोणाच्या दरवाज्यात आणून टाकले नाही ना, मी स्वतः संघर्ष करते. स आणि तुमच्या दरवाज्यात कशाला आणून टाकू? मी माझ्या घरच्यांच्या दरवाज्यात टाकत नाही तर तुमच्या कशाला दरवाज्यात टाकू? मी त्यांच्यावरती विश्वास ठेवत नाही, विश्वास नाही त्यांच्या घरात टा ह्याच्यात टाकू शकत. आणि लोकं काय म्हणतात, एका हाताने टाळी वाजत नाही काय. हो, एका हाताने टाळी वाजत नाही, बरोबर आहे ना. एका हाताने टाळी वाजत नाही. तुम्हाला माहीत आहेत का चार भिंतीच्या गोष्टी माहिती आहेत का? सगळ्याच गोष्टी जर एकाने हँडल केला, तुमची बघा, तुमच्या तुमची स्वतः तुझे तुम बोलणाऱ्यांची तुमची बायको बघा, फक्त तिला घरात ठेवा आणि बाकीचं सगळं तुम्ही आणून द्या, बघा बरं.
हां, मी मी आहे ना, मी मी स्वतः स्वतः बाहेर फिरते आणि मुलांना लागेल ती गोष्ट. ए शांत बस. शाळेसकट सगळ्या सकट भाजीपाला गॅस वगैरे सगळं संसार व्यवहार प्रपंच सगळ्या मुलांना घेऊन सांभाळते. काय लेकरांना लहानाचं मोठं करणं साधी गोष्ट नाही. दिवसभर लेकरं आपल्याजवळ असलं तर संध्याकाळी बापाजवळ पाहिजेत लेकरं. काय रात्रंदिवस माझ्या चोवीस तास माझ्याजवळ आहे. मी किती वैतागत असेल, दिवस रात्र लेकरं मला त्रास देतात. शाळेपासनं, मीटिंगपासनं, ह्याच्यापासनं, त्याच्यापासून सगळंपासून नाचायचं. शाळा म्हणजे मोठ्या मुलाची शाळा आहे. या शाळा शिकवणं साधी गोष्ट नाही. यशोदा कधी देवकी होत नसते, एवढं लक्षात ठेवा. मी आ- मुलं कंपनी सांभाळून सोपं आहे ना, मुलं सं सांभाळून सोपं नाही. बाकी अरे मी पण एक मूल होतं ना तेव्हा मी सगळे कामं करत होते, जॉब करत होते, डबे करून सगळं करत होते. मी माझ्या संसारात व्यवस्थित रमले होते. मी कसलं टेन्शन आहे. मी आणि तेव्हा जॉब करायची, माझं सगळं लक्ष जॉबकडेच असायचं. आता कसं झालं, ही आहे मुलगी, खूप म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये आहे मी. पण मी कोणा कोणा तुमच्या कोणा हात पसरले का मला द्या चार पैसे, हे द्या ते द्या, ज्या आहे त्या कंडिशनमध्ये जाते मी. पण माझ्या लेकरां मी स्वतःचे म मन मारते, पण माझ्या लेकरांचं मन मारत नाही. ज्यांना त्यांना पाहिजे नको ती हवी गोष्टी देते मी त्यांना, लागल ती गोष्ट सगळी देते. आणि माझ्यापेक्षा मी माझ्या लेकीचे लाड करते, कारण की मला असं वाटतंय माझ्या आईबाबाच्या घरात माझं लाड नाही झालं, मला जे कुठली गोष्ट पाहिजे ती नाही भेटली, हाऊस माऊस नाही झाली, कुसलीच नाही झाली, तेव्हा नाही झाली, आता पण झाली, पण माझ्या मुलीच्या बाबतीत नको व्हायला. जेवढं माझ्याने शक्य होतं तेवढं मी माझ्या मुलीच्या बाबतीत करते, कारण की ती लेक उद्या तिच्या सासरी जाणार आहे, कदाचित तिला तिकडं सुख भेटेल नाही भेटेल. आणि जसं माझ्या मला आईने अंतर दिलं तसं मी माझ्या लेकीला अंतर देणार नाही. जरी काही एक्स वाय झेड असला तरी मी माझ्या लेकीला माझ्या सव जवळच ठेवणार. लेक ही काय असते हे आईला माहिती आहे, लेकीची माया ही काय असते. आणि आज तब्येत बिघडली माझी. आज ते दोन तीन वेळा जुलाब, सकाळपासून तीन वेळा जुलाब झाले मला. तुला ना अशी चढवीन ना, तीन वेळा जुलाब झाले. परत दुःख पोट व्हायला लागलं, कारण की रात्री चायनीज खाल्ले ना त्याच्याने काही त्रास व्हायला लागला, कारण की बाहेरचं खाण्याची सवय नाही जास्त आणि आल्यापासून नुसतं बाहेरचं खातोय आम्ही, त्यामुळे तसं झालं आहे, मला खूप त्रास व्हायला लागला आहे. बघा पोट एकदम गच्च आहे. तीन वेळा गेले, तीन चार वेळा गेले. आणि मी हसत सामोरे जाते, रडत नाही. माझे रडलेले व्हिडिओ बघितले का, ते दुसरे व्हिडिओ आहे ती माझी ॲक्टिंग आहे, पण मी हसत हसत सामोरे जाते सगळ्या गोष्टीला. असं आहे की रडते, रडत रडत व्हिडिओ टाकते, या मला कोणतरी मदत करा, हे करा. मी माझ्या कष्टाने आणि मी माझ्या हिमतीवरती स्वतःच्या पायावरती उभं राहायची हे करते. काय हे जी काय करते ना मेहनत, मी व्हिडिओ करते काय करते ती माझ्या मुलांसाठी आणि माझ्यासाठी करते. मी तर काय असे तुम्हाला दिसते का काय असं ओपनमध्ये आहे किंवा कसे असे घाण व्हिडिओ आहेत बघा ना. माझे फुल कपडे असतात आणि कपडे मस्त व्यवस्थित असतात, काहीच वाईट नाही. काही जण म्हणतात तू दुसऱ्या दिसायला छान आहेस, अशी आहेस तशी आहेस, हां माझ्याकडे येतेस, तुझ्याकडे यायला मी रिकामी नाही, समजलं ना? तुझ्याकडे यायला मी रिकामी नाही, मी फालतू नाही दोन मिनिटाच्या सुखासाठी तुझ्याकडे यायला. माझं सुख माझी मुलं आहेत, <clears throat> समजलं ना? अरे दोन मिनिटाचं सुख काय, पैसे दिले तर बाजारात भेटतो. त्या लेवलची समजू नकोस मला, समजलं का? आणि मला कमेंट करताना जरा विचारपूर्वक कमेंट करायची. बोलायचं असेल नीट बोलायचं, नाही तर बोलायचं नाही. पण नाही म्हणजे असं बोलू पण वाटत नाही एवढं माझ्या पोटाची तब्येत बिघडली. हे झोपले इकडं पिल्लू, लय म्हणजे लय काय कळू ना. गोळी घ्यावाच लागणार आहे मला वाटतं. आता नाश्ता बिष्टा काहीच करायला नको, गोळी घ्यायला लागणार आहे. मी कोणाकडे मदतीचा हात मागितला नाही, पसरला नाही. मी व्हिडिओ टाकते, मी व्हिडिओ टाकून व्हिडिओ करते, व्हिडिओ टाकते आणि मला मी कोणाबरोबर व्हिडिओ करून टाकत नाही, मी स्वतः व्हिडिओ करत असते. जेवढं मला जमतं तेवढं करते. मी माझा आता मुलगा आहे, तो मुलगा मोबाईल पकडत असतो आणि मी व्हिडिओ बनवत असते. आता किती जण घेतात असं एकमेकाला व्हिडिओ बनवायसाठी, नाही का? एकमेकाच्या संगतीने व्हिडिओ बनवतात. व्हिडिओ बनवायला कोणी घेऊ शकतो, पण मी घेतले पण नाही आतापर्यंत व्हिडिओ बनवायला.
Mamma.
काय हो जायचं का कुठे? असू दे क्लिप, असू दे क्लिप. ही एक ही बघा, ही मुलगी आहे ना, ही एवढी रागिष्ट आणि एवढा त्रास देते, तर भयानक त्रास आहे मला हिचा बरं का, भयानक म्हणजे भयानक. चल जायचं आपल्याला, टायमिंग झालं आहे आमचं. तर करेन नंतर परत व्हिडिओ, आणि मला बरंच काही बोलायचं आहे. तर बाय बाय. मी आता लई त्रास द्यायला लागले. बाहेर गेले की ते खेळत असते म्हणून बाहेर गेल्या व्हिडिओ तरी बनवता येतात, इथे व्हिडिओ बनवता येत नाही बघा. लई लेकरांचा त्रास आहे, उगाच सगळी नाटकं आहेत बघायची. बघितलं का?
आणि तुम्ही कोणी शिकवू नका मला. वाईट लोक वाईट जे कमेंट करून त्यांनी मला शिकवू नका लेकरांचं. मी आई आहे त्यांची, नऊ महिने नऊ दिवस पोटात घेतलं आहे. काय समजलं ना? नऊ महिने नऊ दिवस पोटात घेतलं आहे. स्वतःचं दुःख विसरून मी त्यांच्या सुखात सामील झाली आहे. समजलं काय? स्वतःचं स्वतःच्या पोटाला टाके असून, शिजर असून, ऑपरेशन असून मी मॉलिश बिलिश, मुलांचं खाणं पिणं सगळं केलं आहे. मी स्वतःकडे लक्ष नाही दिलं. माझी डिलिव्हरी काय आहे ती मला माहीत नाही. माहिती आहे का काय ते डिलिव्हरीला काय पत्ते करतात, काय करते ते कसले पत्ते माहिती आहे माझ्या दोन्ही डिलिव्हरीला. तुम्ही काय सांगता? सगळं लेकरांचं माझं लक्ष. तर चला बाय बाय. हे करते, त्रास देतो जरा, नंतर बघू आपण.